माळकरी माणूस आहे. मला राम भेटला पाहिजे, पण राम भेटत नाही, मला भेटला रावण. रावणाची एक कविता तुम्हाला आता सध्याच्या परिस्थितीवर भाष्य करणारी एक कविता आहे. कवितेचं नाव आहे रावण. रावण मला इथे तिथे नाही भेटला, रावण भेटला मला मुंबईमध्ये. मुंबईमध्ये इथे तिथे नाही भेटला, मुंबईमध्ये भेटला ताज हॉटेलमध्ये. ताज हॉटेलमध्ये सुद्धा इथे तिथे नाही भेटला, मला भेटला कमरा नंबर 52. तुम्ही म्हणाल कमरा नंबर 52 मध्येच का भेटला? तर तुम्हाला सांगतो, मुंबईतलं हॉटेल ताज, कमरा नंबर 52, काल परवाच मला भेटला होता, म्हणून तो 52 मध्ये, नाही तर तू इथं भेटला असता मला. मुंबईतलं हॉटेल. आता ही कविता आहे ना आजच्या परिस्थितीवर. आज काय परिस्थिती आहे? आज 6 वर्षाच्या मुलीपासून 60 वर्षाच्या म्हातारीपर्यंत कोणी सुरक्षित नाही. टीव्ही लावा, बलात्कार. टीव्ही लावा, भ्रष्टाचार. आणि अशाच लोकांचं उदो उदो केलं जातं. याच्यावर भाष्य करणारी कविता आहे, फक्त अर्ध्या मिनिटाची कविता आहे. मुंबईतलं हॉटेल ताज, कमरा नंबर 52, काल परवाच मला तिथं भेटला होता रावण आणि म्हणाला, अरे नालायकांनो, आमच्या वेळेस जर एवढी सामाजिक परिस्थिती बिघडली असती तर मला सीतेसाठी लढाई खेळण्याची वेळच आली नसती. केवढी? आत्ता जेवढी बिघडली तेवढी. अरे म्हणाला, अरे नालायकांनो, आमच्या वेळेस जर एवढी सामाजिक परिस्थिती बिघडली असती तर सीतेसाठी मला लढाई खेळण्याची वेळच आली नसती. मी म्हणत, जाऊ दे ना बे रावणा, चाय पियेंगे आओ ना. आता रावण चिडला होता ना. मी म्हणत, जाऊ दे ना बे रावणा, चाय पियेंगे आओ ना. रावण हसला, खांद्यावर हात ठेवून माझ्या शेजारी बसला आणि म्हणाला, या सीता प्रकरणात या जगात मी पुरता बदनाम झालोय. त्यानंतर पहिल्यांदाच भारताच्या दौऱ्यावर आलो आहे. पण मित्रा, जिकडं तिकडं स्वागत सत्कार माझा एकदम खास होत आहे. मी कुणीतरी महात्मा असल्याचा मला भास होत आहे. मित्रा, जिकडे तिकडे स्वागत सत्कार एकदम खास होत आहे. मी कुणीतरी महात्मा असल्याचा मला भास होत आहे. मला आता कळलं मी किती ग्रेट झालो आहे. मी याच्या अगोदरच जर भारताच्या दौऱ्यावर आलो असतो तर यव्हाना मी भारताचा पंतप्रधान झालो असतो. यव्हाना मी भारताचा पंतप्रधान झालो असतो. आजच्या परिस्थितीवर भाष्य करणारी कविता आहे.